नीट राय म्हणा, आणखीन वातावरण नको बिघडू. हा, नीट राय म्हणा. दहा टक्के आम्ही मागितलेलं नाही, मोगम बोलू नको आणि तो या नेते चव घालू नको म्हणा. तो ते कोण असेल ते मला नाही माहीत. हा, विधानसभेला चौकून पाणी बाहेर काढील मग. हा, लय डोक्याचे वरून जायसारखं बोलायचं नाही, शहाणपणा करायचं नाही. आमचे जीव चाललेत आमच्या समाजात लोकांच्या इथं, आम्हाला माहीत आम्हाला काय आले. तू काय बोलतो येशीत बसून,
सरकारनं तुमचं आंदोलन वेठी धरलं.
नाहीतर तसं काय, तसं नाही तर काय. दहा महिने झाले एवढं आंदोलन सुरू असतं का कुठं? सोप्या गोष्टी आहे काय दहा दहा महिने आंदोलन चालवणं? आम्ही शेतकरी लोक आहेत, आम्ही गरीब लोक आहेत, आम्ही साधे भोळे लोक आहेत. इतक्या इतक्या दिवस आम्हाला वेठीस धरणं, मग आम्ही सुद्धा कार्यक्रम दाखवू ना, आम्ही दाखवू, बघू किती दिवस छळ करतात आमचा, किती दिवस उपोषणाला बसेल.
पाटील, तुम्ही ज्या ज्या वेळेस आंदोलन सुरू करतायत त्या विरोधात ओबीसी पुन्हा आंदोलन सुरू करण्याचा हाक देत आहे. आजही लक्ष्मण हाके यांनी आंतरवालीतून ओबीसी आंदोलन उभं करणार असल्याची घोषणा केली आहे.
जाऊ देव, मला बाकीच्यावर नाही काय, मी बाकीच्याला नाही गिनीत मी. कुठून कोण उभा करणार आहे आणि काय आहे. माल मी माझ्या समाजासाठी लढतो आणि मी कोणाला किंमत देत नाही. कुठून न कर म्हणा, कुठून न कर.
चंद्रकांत पाटील असं म्हणाले की दहापैकी पावणे दहा मागण्या पूर्ण झाल्याशिवाय मी उठणार नाही असं नसतं. दहापैकी आठ मागण्या पूर्ण झाल्या तर उठायला हवं.
कोणच्या पूर्ण झाल्या दाखवा म्हणा त्यांना, आठ कोणच्या पूर्ण झाल्या दाखवा म्हणा समोर येऊन मला इथं.
त्याला जोडूनच पुन्हा भुजबळ असं म्हणाले की शेपूट आहे ते वाढतच राहणार. एक मागणी झाली की पुढची मागणी, पुढची झाली की त्याच्या पुढची मागणी.
त्याला नाही कळत काही, ते कामातून गेलेले पोर. एवढं ओबीसी अडचणीत आला असता का, त्याच्यामुळेच अडचणीत आलं, बदली येते.
नाही, हे तुम्ही पॉलिटिकल असं स्टेटमेंट होते असं तुम्ही म्हणता ना, पण ॲक्च्युली सगळ्यांचं म्हणणं आहे की मागण्या सरळ वाढतच चालल्यात. त्या खरंच मागण्या अगोदरच्या पूर्ण झाल्या म्हणून वाढत चालल्यात का झाल्याच नाही म्हणून त्याच मागण्या तुम्ही लावून धरताय? या संदर्भात जरा तुमचं स्पष्ट.
हो आहे तेच. आता गिरीश महाजन साहेब काय म्हणले होते, मराठा आणि कुणबी एकच आहे, आपली पहिली मागणी ती आहे, त्याला आधार लागतो. मग सत्तावन्न लाख नोंदी मिळाल्या का नाही मिळाल्या? मिळाल्या. सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी, गुन्हे मागं घेणं, हैदराबादचं गॅजेट हे पूर्वीपासून नाही का? केसेस मागं घेणं हे पूर्वीपासून नाही का? कोणत्या लांबल्यात? काय लांबलंय सांगा ना पुढे येऊन. उगा काहीतरी बोलायचं जीवावर आल्यावर. ठीक आहे, बघू आम्ही थोडे दिवस देतात का कसं, नाही तर आमच्या हातानं आम्ही घेऊ, आम्ही देणारे बनू लोक आमच्या गरीब लोकांना.
एक शेवटचा प्रश्न, रात्री आमदार राऊत यांच्यावर चर्चा होत असताना मुंबईतल्या राज्य पातळीवरच्या, देश पातळीवरच्या कुठल्या नेत्यांशी तुमचं डायरेक्ट फोनवर किंवा बोलणं असं काही झालंय का?
मी सांगितलं ना हो म्हणून मगाशी की त्यांनी तडीस काढू म्हणून सांगितलंय विषय हे. आम्ही विश्वास ठेवलाय, शब्दावर विश्वास ठेवणं गरजेचं आहे, शब्दाचा सन्मान करणं गरजेचं आहे, त्यालाच आंदोलक म्हणलं जातं. मी आंदोलक आहे, शेवटी मला माझ्या समाजाला मोठं करायचं आहे, त्यांच्यावर विश्वास ठेवणं माझी जबाबदारी ठेवलं आहे. आणि रात्री तीन वाजता आम्ही सलाईन पण घेतले. त्यांनी नाही तडीस नेली विषय तर पुन्हा सलाईन काढून फेकून ना, मला माझ्यासाठी समाज मोठा, कोण नेते आहेत काय आहेत मी जाहीरपणानं समाजाला सांगन. आणि त्यांनी तडीस नेल्यावर कुणीही असला नेता तरी माझा समाज कौतुकच करणार आहे. आम्ही काय वाईट करायला काय, आम्हाला काय आरक्षण पाहिजे, कुणीही द्या, आमचं हे धोरण आहे पहिल्यापासून, कुणीही द्या आरक्षण पाहिजे. ते नाही दिलं की सलाईन काढून फेकली.
घ्यायला सुरुवात झालेली आहे. आपली भेट कुणाची झाली होती, काय चर्चा झाली आणि तुम्ही उपचार घेतायत त्याबद्दल आम्हाला सांगा.
सगळं सगळ्यात अगो सगळ्यात अगोदर हे महत्त्वाचं आहे की काल आपल्या आंतरवालीत गर्दी झाली होती. म्हणजे माणसं आपले मराठा बांधव इकडं मला भेटायसाठी येत होते, काल गर्दी झाली होती, ते महत्त्वाचं सांगणं गरजेचं आहे. इकडं गर्दी करू नका, कारण काम कामाच्या दिवसात पाऊस पडलाय, आपण इकडं येऊन गर्दी करू नका. काल खूप गर्दी झाली होती इथं मराठा बांधवाची, ते कामं उरकल्याशिवाय कोणी इकडे येऊ नका आंतरवालीकडं. मी आहे इथं, मी आरक्षण मिळाल्याशिवाय किंवा विषय तडीस गेल्याशिवाय मी नाही हटणार, हे मराठा समाजाला माझी विनंती आहे. तब्येत पण आता बरी आहे. दुसरं असं होतं की यांनी सांगितलं की उपचार कालपर्यंत नव्हते, काल काहीतरी सत्तर का एकोणसत्तर काय शुगर, चौऱ्याऐंशी का काय बी पी असं काहीतरी झालं होतं, एकदम क्रिटिकल असं काहीतरी डॉक्टरांचं म्हणणं होतं, मला नाही माहिती. रात्री तीन वाजता सरकारच्या वतीनेही सांगण्यात आलं की आम्ही हा विषय ताबडतोब आता तडीस नेतोय, आपण सलाईन घ्यावी. म्हणून रात्री त्यांच्या शब्दावर विश्वास ठेवून आपण सलाईन घेतली. नाही त्यांनी हा विषय तडीस नेला तर पुन्हा सलाईन काढता येईल, पण मी समाजासाठी लढायला खंबीर आहे इथं. फक्त मराठा बांधवांना विनंती आहे, सगळ्यांनी शांत राहावं, इकडं गर्दी करू नका, कामं उरकून घ्या, शेतीचे पाऊस खूप पडलेला आहे. मला जर काही अडचण आली सरकारकडून प्रशासनाकडून तर आपल्याला माहीत होईल, आणि मला माहीत आहे आपल्याला एकजूट दाखवायची मराठा समाजाला गरज नाही.
एका हाकेवर दोन दोन चार चार लाख लोक आंतरवालीकडे येत आहे. आपल्याला कोणाला काही दाखवायची गरज नाही. एकजूट आपली काय आहे ती सगळ्या देशानं आता आपली एकजूट बघितलेली आणि आपल्या मराठ्यांच्या एकजुटीचा सगळ्यांनी धसका घेतलेला आहे. त्याच्यामुळं काय दाखवायची गरज नाही. शेतीतले कामं सगळ्यांनी करा ही विनंती आहे.
आमदार राऊत यांच्याशी काय चर्चा झाली तुमची, त्यांनी काय आश्वासित केलेलं आहे?
नाही नाही त्यां त्यांच्याकडून काहीच नाही. ते फक्त निरोप घेऊन आले होते. ते कोणी असो, तो कोणत्या पक्षाचा आमदार असो, तो कोणत्या पार्टीचा असो, तो कोणाचाही असो, मला पहिल्यापासूनच दहा महिने झाले आंदोलन सुरू आहे, घेणं देणं नाही आहे. कोणी पण येतं मध्यस्थीसाठी प्रयत्न करतं. मग आता चर्चा तर घडून आलीच पाहिजे ना, याच्यासाठी ते सरकारकडे जात आहेत, येत आहेत आणि सरकारने त्यांच्याकडे सांगितले की आम्ही ताबडतोब आता हे लवकर तडीच काढतो विषय सगळे, फक्त आपण आज सलाईन घ्यावी म्हणून. ते म्हणलेत लवकर हा विषय तडीच काढतो ताबडतोब असा शब्द वापरल्यामुळं मग त्यांच्या शब्दाला सरकारचे आपण मान दिलेला आहे, सन्मान दिलेला आहे आणि सलाईन घेतलेली. ते जर पुन्हा याच्यात बदलले तर सलाईन काढून टाकता येईल, त्यात काय एवढं मोठं हे नाही. मी लढायला इथं मराठा समाजासाठी खंबीर आहे, हे नाही भेट मरायला.
कोणी भेटायला येणार आहे असं सांगितलं का? वरच्या सरकार पातळीवरच निर्णय घेतले जातील, तुमच्याशी काही या संदर्भात चर्चा करणार आहेत का, याबद्दल काही चर्चा झाली का?
सरकारला यायचं असलं येतील, आमचे दारं उघडे आहेत. आमचा विषय आरक्षण आहे. माझ्या समाजाचे लोक लेकरं मोठे झाले पाहिजेत हा आमचा विषय आहे. आमचा विषय आता ॲडमिशन आहे, तो विषय मार्गी निघाला पाहिजे. E W S E C B सीतून form भरलेले पोरांना काहींना कुणबी प्रमाणपत्र निघालेत, ते इकडं कन्वर्ट होणं गरजेचं आहे, ते आमच्यासाठी महत्त्वाचं आहे. दोन हजार चौदाचे काही विद्यार्थी राहिलेले आहेत त्याविषयी मी सरकारला सांगितलेलं आहे. सगळ्या सोयऱ्यांच्या अंमलबजावणीच्या बाबतही सांगितलेलं आहे. मराठा आणि कुणबी एकच आहे याबाबतही सांगितलेलं आहे. कारण त्यांनीच सांगितलं होतं मराठा आणि कुणबी एक एक कायदा बनवायला आधार लागतो, आता आधार मिळालेला आहे सत्तावन्न लाख नोंदीचा, दोन हजार चारचा पण तसा कायदा पण आहे. बघूयात आता काय ते काय करतात. माझं लढणं कर्तव्य, माझ्या समाजासाठी मी लढतो. हैदराबादचं गॅजेट आंतरवालीवरच हल्ला झालेला आहे आणि आमच्यावरच हल्ला होऊन आमच्यावरच गोरगरीब लोकांवरती तीनशे सात सारखे जाणून बुजून खोटे गुन्हे दाखल केले, तेही ताबडतोब घेण्यात यावेत याविषयी चर्चा झाली आणि महाराष्ट्रातले पण पूर्ण गुन्हे मागे घेण्यात यावर चर्चा झाली. बघू आता ते काय करतायत. मी समाजासाठी लढणार आहे, मरेपर्यंत लढणार.
बरं, तुम्ही काल असं म्हणाले होते की सरकार गोड बोलून काटा काढण्याचा प्रयत्न करते, आज त्याबद्दल तुमची भूमिका रात्री या सगळ्या चर्चेनंतर.
काही सकारात्मक झाले?
नाही नाही बघा, जोपर्यंत काम होत नाही, जोपर्यंत विषय मार्गी लागत नाहीत तोपर्यंत तरी विश्वास कसा ठेवायचा? आम्ही दहा वर दहा महिने ठेवला आहेत ना विश्वास. आम्ही पहिल्यापासून सांगतो की आजच थोडं सांगतोय की सरकार देतो म्हणतं, परत एकाएकी नाही म्हणतंय, देतो म्हणतंय, एकाएकी नाही म्हणतंय. आता सगळ्या सोयरीची अंमलबजावणी सुद्धा पाच महिने झालेले अंमलबजावणी करण्यासाठी इतका वेळ थोडा लागतो करायचा असल्या. ज्या ज्या वेळेस आता प्रत्यक्ष येईल, काही काही वेळेस काय असतं, एखाद्यांचा मान सन्मान करायचा असतो शब्दाचा. ठीक आहे, तडीस नेतो म्हणलेत ना, आम्ही विश्वास ठेवला. कोण नेतो म्हणले, काय नेतो म्हणले, तडीस जाहीरपणानं नाव सांगणारे लोक आहेत. आम्ही नावसुद्धा सांगू की कोण म्हणलंय तडीस नेतो, मग कोणाच्या शब्दाला मान सन्मान देऊन आम्ही सलाईन लावली, जाहीरपणानं सांगूत ना. पण थोडं ते काय ते तडीस नेण्याचा विषय ते थोडंफार हालचाल तर दिसू द्या. मग आम्ही जाहीरपणानं नाव घेणारे लोक आहेत की यांनी आमचा मराठा आरक्षणाचा विषय तडीस नेला आणि या या मंत्र्यांमुळं, या या यांच्यामुळं आम्ही सलाईन लावलं होतं आणि त्यांनी आता तडीस नेला आहे. थोडासा तडीस तर नेण्याचा प्रयत्न करू द्या. जाहीर समाजासमोर नाव घेऊन त्यांचं कौतुकसुद्धा समाज करेल ना तडीस नेल्याबद्दल विषय.
आज उपोषणाचा पाचवा दिवस आहे. काही टाइम बॉन्ड काही?